नमस्कार, आज आपण बनवतोय लहान मुलांच्या आवडीचे शेव मुरमुरा लाडु. तर हे गुळाचा पाक करून बनवलेले आहेत. तर अशा प्रकारचे लाडु आपण घरी बनवून ठेवून मुलांना टिफिनमध्ये किंवा शाळेतून घरी आल्यावरती किंवा मुलं जर चॉकलेट मागत असतील त्यावेळेला आपण हे असे लाडु जे आहेत ते देऊ शकतो. तर चला लगेच आपण रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथं आपण साहित्य घेतलेलं आहे. तर या वाटीने मी तीन वाट्या मुरमुरे जे आहेत ते मोजून घेतलेले आहेत. तर हे जे कुरमुरे आहेत ते छान कुरकुरीत आहेत, त्यामुळे मी याला भाजलेलं नाही आहे. तुमचे जर पावसाळी हवामानामुळे थोडेसे नरम पडले असतील किंवा छान लाडु कुरकुरीत व्हावेत म्हणून याला तुम्ही हलकेसे भाजून घेऊ शकता. तर एका छोट्या वाटीने वाटीभर मी शेव घेतलेली आहे आणि तीन वाट्या चुरमुऱ्यासाठी मी एक वाटीला थोडं कमी असं गूळ घेतलेलं आहे, पण तीन वाटीला एक वाटी घेतला तरीही चालतं. आता आपल्याला या गुळाचा जो आहे तो पाक करून घ्यायचा आहे. पाक आपला म्हणजे जे लाडु आहेत ते क खूप कडक होऊ नये यासाठी आपल्याला इथं पाक बनवताना तुपाचा वापर करायचा आहे. तर इथं मी थोडंसं तूप घालून घेतलेलं आहे कढईमध्ये. त्यामध्ये आता जो आपला गूळ आहे तो घालून घ्यायचा आहे. गूळ शक्य तेवढा बारीक करून घ्यायचा आहे, म्हणजे जो आपला पाक आहे तो छान एकसारखा होतो. गूळ पावडर घेतली तर आणखीन उत्तमच. तर हा गूळ जो आहे तो आपल्याला परतून घ्यायचा आहे, म्हणजेच मेल्ट करून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला पाण्याचा एक थेंबही घालायचा नाही, त्यामुळे आपला जो पाक आहे तो खूप लवकर असा एकसारखा लवकर तयार होतो. तर पाहू शकता गूळ जो आहे तो वितळायला इथं सुरुवात झालेली आहे. तर एकसारखं आपल्याला हे अशा पद्धतीने हलवत राहायचं आहे, म्हणजे आपला गूळ जो आहे तो छान एकसारखा वितळला जातो आणि आपला पाकही आहे तोही छान एकसारखा असा तयार होतो. तर अशा प्रकारचे बबल्स त्यामध्ये यायला लागतात. बुडबुडे यायला लागले की आपल्याला समजून जायचे आपली पाक होण्याची जी प्रोसेस आहे ती लवकरच आता जवळ आलेली आहे. तर पाहू शकता संपूर्ण गूळ यामधला वितळून गेलेला आहे आणि छान असे बुडबुडे आपल्या पाकामध्ये येत आहेत. तर एक वेळेला चेक करायचं आपल्याला पाक आपला तयार झाला आहे का नाही ते, आणि नंतरच मग आपल्याला यामध्ये चुरमुरे आपले जे आहेत ते घालून घ्यायचे आहेत. तर पाक चेक करण्यासाठी काय करायचे, वाटीमध्ये थोडंसं पाणी घ्यायचे, त्यामध्ये हा जो पाक आहे तो तया तयार झालेला तो घालून घ्यायचा आहे आणि अशा प्रकारची गोळी या पाकाची तयार झाली तर समजून जायचे आपला पाक इथं तयार झालेला आहे. जर गूळ वितळला तर त्यामध्ये आणखीन आपल्याला थोडंसं तो पाक गरम करायचा आहे आणि नंतर मग यामध्ये आपल्याला जे चुरमुरे आहेत चाळून साफ करून ठेवलेले ते आणि शेव आहे तीही घालून घ्यायचे. आता गॅस मी बंद केलेला आहे. एक वेळेला आपला पाक तयार झाला की गॅस जो आहे तो बंद करून घ्यायचा आहे, नाहीतर पाक आपला कडक होऊ शकतो. आणि जे शेव आणि मुरमुरे इथं मी घातलेले आहेत ते छान असे एकसारखे मिक्स करून घ्यायचे आहेत. हे हे जे काम आहे इथून पुढचं आपल्याला ते खूप फास्ट करायचं आहे, कारण जे चुरमुरे आहेत ते जो पाक आहे तो शोषून घेतात आणि आपलं जे मिश्रण आहे ते कोरडं पडू शकतो. त्यासाठी इथं पटापट आपल्याला हात चालवायचे आहेत. हे काम जे आहे ते पटपट करायचं आहे. आपलं जे साहित्य आहे ते थोडंसं कढाईतून इकडे तिकडे होऊ शकतो, पण त्यासाठी शक्य असेल तेवढं मोठं भांडं घ्या आणि पटपट आपला हात जो आहे तो पटपट चालवा. तर इथं एकसारखा पाक जो आहे तो या चुरमुऱ्यावरती लागला पाहिजे. आवश्यकता असेल तर आपली जी कढई आहे ती गॅसवरून खाली उतरून घेतली तरीही चालतं. तर इथं मी किचन वाट्यावरती कढई ठेवून घेतलेली आहे, एकसारखं मिक्स करून घेतलेलं आहे आणि आता याचे आपल्याला लाडू बांधून घ्यायचे आहेत. हाताला हलकासा पाण्याचा हात लावायचा आहे, म्हणजे हा जो गूळ आहे तो आपल्या हाताला चिटकत नाही. हे मिश्रण गरम गरम असतानाच आपल्याला लाडू बांधून घ्यायचे आहेत, म्हणजे आपले लाडू जे आहेत ते पटापट तयार होतात. तर अशा प्रकारे आपल्या आवडीनुसार छोटे मोठे आपल्याला जसे बांधायला येतील तसे याचे लाडू आपल्याला बांधून घ्यायचे आहेत. पाहू शकता मस्त गोल गरगरीत असे लाडू आपले बांधून जे आहेत ते तयार होत आहेत. तर अशा पद्धतीने शेव जरूर टाका यामध्ये, त्यामुळे आपले लाडू आणखीन पौष्टिक बनतात. तर इथं माझे लाडू बनवून तयार आहेत आणि थोडंसं मिश्रण जे थंड झाले त्याचे लाडू बनवू शकले नाहीत, तर हे असंच खाल्लं तरीही छान लागतं. रेसिपी कशी वाटली कमेंट नक्की करा, आवडली असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.